हाय सगळ्यांना. बघा, आता माझे सर्व कामं पण झालेले आहे आणि आता करते मी स्वयंपाक. हे बघा, इथे मांडलेला आहे भात आणि वरण आणि हे गोबी पण चिरून घेते आता. कणिक पण मळून झालेली आहे. आता पटकन मी गोबी चिरते आणि भाजी मांडते ना पोळ्या टाकते. तोपर्यंत मुलं येते कॉलेजमधून आणि त्यांच्या इथपर्यंत माझा स्वयंपाक तरी झाला पाहिजे, कारण की मी पहिले आता पूर्ण कामं करून घेतले आणि नंतर स्वयंपाक करत आहे. म्हणून मी म्हटलं चला, आता माझे कामं पण झाले सर्व आणि कपडे पण धुतले. बघा, पाठीमागे सर्व कामं झाले, आता फक्त स्वयंपाक बाकी आहे. आणि आता वाजले, किती वाजले आता? 12:30 वाजले आहेत. हे बघा, 12:30 नाही, 12:30 नाही, पौन वाजत आहे. पौन वाजलेला आहे, कारण किती 10 मिनिटांनी समोर आहे. चला तर मी आता पटकन स्वयंपाक. चला, आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि जेवण पण केलं आणि देवाला पहिले नैवेद्य केला होता मी देवाला आणि जेवण पण झालं. साहिल पण आलेला आहे. आता जायचं नव्हतं दुकानात, तरी आता 2-3 घंट्यासाठी जायचं आहे आता दुकानात. Half day, half day कुठली रे बाळा. चला तर आता दाखव मला पण दे थोडीशी सोप. आणि आज आहे तुळशीचं लग्न, तुळशीचं लग्न पण लावायचं आहे आणि तुळशीला साडी पण. हा, झालं झालं झालं. आणि तुळशीला साडी पण नेसवायची आहे. तुम्हाला दाखवीन कशी नेसवील काय तर. चला, आता मी जाते. चाबी वगैरे आणि आजी यायची. अरे, दुपट्टा घ्यायचा आहे ना. चला, कसं आहे. आणि हा वाट्यावर बघा, तसाच पसारा ठेवलेला आहे. आता तिकडून आल्यानंतर करेन मी. आता पहिले पहिले जाऊन येते, थोडंसं काम आहे ते निपटून घेते पहिले. चल. आम्ही आता दुकानातून पण आली आणि इथं येत आहे बघा, कपडे पण घेऊन आली आहे. याच्यामध्ये शूज आहे आणि चप्पल आहे. आणि हे बघा, हे एवढे सारे कपडे आणले, तीन जीन्स आणि तीन शर्ट बघा आणि शूज आणि चप्पल. आता करते मी तयारी. तुळशीला आता साडी नेसवते, कारण की वेळ झालेला आहे मला यायला, 7 वाजले. आता पटापट मी तुळशीला साडी नेसवते आणि साडी नेसवल्यानंतर तुम्हाला दाखवते.
बघा, मी अशी तुळशीला साडी नेसवलेली आहे. कशी वाटते तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. कशी दिसते बघा, जवळून दाखवते. हे बघा, हे तुळस आहे आपली. हे बघा, पूर्ण दाखवते तुम्हाला. कशी वाटते तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो, मैत्रिणींनो. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशी साधी सिंपल पूजा म्हणजे अशी सजवते. साडी मला जशी येते तशी नेसवते. आणि हे बघा, असं काय आता तयारी व्हायची, त्या फक्त साडी नेसून ठेवली आहे. चला, आता तयारी करते मी. बघा, <clears throat> असं काही झालेलं आहे, सजवलेलं आहे. हे बघा, आजी आमची हे इथं फुलांनी हे करत आहे डेकोरेट. आणि हे असं गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे, पानाचा विडा ठेवलेला आहे आणि का म्हणते बा, ओटीचं सामान ठेवलेलं आहे आणि हा तुळशी विवाहाचा कागद ठेवलेला आहे. आणि असे हे दिवे लावायचे, पेटवायचे, फक्त सजून ठेवला आहे हा प्रसाद. बघा, असं काही आहे. हे आमची आजी ते फुलं तयार करत आहे डेकोरेटसाठी. बघ, असं काही आहे. झालं का ग आरची? आता मला करायचं आहे स्वयंपाक. मी आता करून घेते स्वयंपाक आता पहिले, कारण की सकाळचा झाला स्वयंपाक. सकाळच्या <laughs> रोजच होते मला, तसं काही नाही आहे. आणि आता करत आहे मी हे पांढरं पांढरं दिसते, हे इथं करत आहे तुरीचे दाणे. हे तुरीचे दाणे करत आहे मी कांद्यामध्ये, अशी काही भाजी आणि पोळ्या करते. चला तर मी आता पटकन पोळ्या टाकून घेते. सकाळच्या पोळ्या किती आहे तर ते बघते आता. जेवली नाही का ग तू? बापरे, टिफिन वापस आणले? तरी टिफिनमध्ये दीडच तर पोळी दिली होती. हो का ग? मग बाई, तीन पोळ्या वाचल्या आहेत. कशाला आता तीन पोळ्या ह्या आता साहिलच्या तीन झाला, पाच सहा पोळ्या टाकतो, खतम. चला, आता पोळ्या टाकून घेते मी. हे बघा, असा डेकोरेट केलेला आहे फुलांचा. हे.
चला, आता लग्न लावून घेऊ तुळशीचा. अशी काही तुळशी आहे. चला, आता लग्न लावू. वार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची रे. ओवाळा ओवाळा माझा सद्गुरु, ओवाळा माझा सावळ्याला, पाचाई डप्पाच्या पाचाईला ओवाळा ओवाळा माझा सद्गुरु ओवाळा. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्र सदा वसंतं पदारविंदे भवं भवानी सहितं. वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे राम. चला, आता लग्न लावू.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं।
मंगलम शुभमंगलम सावधान.
दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा.
मंगलम शुभमंगलम सावधान. ए, एकामेकाच्या अंगावर टाकायचं नाही, काही लग्न बिग्न लावायचे नाही आहेत का?
कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा.
मंगलम शुभमंगलम सावधान. ए, कशाला का मस्ती नाही, नो मस्ती. वरी.
कावेरी सरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी.
ख्याता च या गण्डकी पूर्णा.
कशाला?
मङ्गलं शुभमङ्गल.
सावधान, सावधान, सावधान. चला, अशा पद्धतीने आमचं लग्न संपन्न झालेलं आहे. चला, ए कश
आखरी बजी.
बघा, लग्न पण लागलेलं आहे आणि आता प्रसाद. चला द्या, प्रसाद द्या आम्हाला. बघा बाहेरचा नजारा. चला, आमचं लग्न पण झालं. लग्न नाही झालं, तुळशीचा लग्न झाला. ए, कशाला टाकत आहे तू?
शुभ
माझं लग्न लावत आहे की तू पागल झाली आहे का?
शुभमंगल.
ए, पागल झाली का ग तू?
सुस्वागतम.
बघ, किती आरची मस्तीखोर. ती माझ्या अंगावर टाकत आहे अक्षदा.
अक्षदा नाही, फुलं आहे.
चला या. प्रसाद.
फुलं आहे ते, अक्षदा नाही आहे.
याने पण माझे केस मिटवले.
काळा.
बघ, हाटोळ्याला आला. चला, असू द्या. चला, बाय. चला, आता अक्षित लावते. अक्षित लावायची तयारी. बघा, हे एवढे सारे कपडे घेतले. किती हजाराचे झाले? 5000चे कपडे. <laughs> 5000चे कपडे घेऊन आले आहे. रोकडा घेऊन गेले माझ्या जेवढून 5000. आणि हे चप्पल आणि शूज नवरदेव बनत आहे आता. 5000 रुपये दिले मी ना. <laughs> चला, आता अक्षित लावू. हे घे. आता अक्षित लावते बाप्पा.
दोनशेचा सिक्का टाकून दिली असते, माझ्याकडे आहे ते 5 रुपये मी देते.
हा, असू दे आता.
साधा सिंपल बस. आता एवढं पकडा, काही पकडायची गरज नाही. हे इथं ठेवून देते.
रुमाल, रुमाल दिले.
हे इथं देते.
रुमाल घेऊन
राहू दे.
राहू दे आता.
असू दे.
अर्धाची पूजा झाली आता का राहू दे?
हे कर, बंद कर बरं. दाखव. चला आता अक्षित तर लावून दे. अक्षित. आता बघा, हे एवढे सारे गिफ्ट, गिफ्ट नाही, कपडे आणि चप्पल आणि शूज 5000 रुपयाचे घेतले. झाली ना, खा ना आता. हे घ्या, ठेवा आता.
मेन गोष्ट आता.
एक दे, इकडे चालून देतो.
हे घ्या, मिठाईचा डब्बा घ्या, घ्या मिठाईचा डब्बा.
येऊ, येऊ.
आता का ते इथे चालू लागते?
सगळ्यांना.
तू ये, तू पकड एक.
साईडला.
हा, द्या.
सगळ्यांना मिठाई चारली.
Main, main.
कुठे आहे तुझा मोबाईल बघ. आणि बघा, कित्येक दिवसाने अक्षित लावायचं आहे, लावायचं आहे, ओवाळायचं आहे. फायनली आज ओवाळलं पण. आणि टाइम पण मिळाला नव्हता. आणि तुळशीचं लग्न पण लावलेला. आणि मी म्हटलं चला अक्षित लावून घ्यावं आज. अक्षित पण लावले. आणि बघा, मला 11,000 रुपये टाकले <laughs> आरतीच्या प्लेटमध्ये. आणि मी पण 5000चे कपडे झाले घेऊन. तसं काही आहे. तीन जोड कपड्याचे घेतले, तीन पॅन्ट, तीन शर्ट, चप्पल, शूज, बुटं घेतले. काय रे साहिल? बुटं वगैरे घेतले ना, मग नवरदेवच तयार. आणि काजू कतली, काजू कतलीचा डबा आणला एक. एक पाव आणला का अर्धा किलो आहे? एक पाव का, एक पाव ना? झाला आता फायनली दिवाळी, दिवाळी, दिवाळी संपली आणि ओवाळणी पण झाली, सर्व तुळशीचं लग्न पण झालं, सर्वच झाला.
लमसम सगळा काम एका निपटवतो आपण.
एका वेळेस सर्व.
एक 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 टाइमपास करून टाकतो. एक हा करा, एक तो लवकर 10-12 का म्हटलं मुक्का लावून.
औषध तर आणला, दोन आणला, एक ठेवलाय.
हा, कोणती? सर्व आणलेलं आहे आता, काही बाकी नाही ना, काही नाही. चला.
एक.